हाय हॅलो नमस्कार, मी वैशाली स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ थोडासा लेट येते, अपलोडिंग अपलोड करायला थोडा उशीर झाला, व्हॉइस ओव्हर करायचा राहिला होता, एडिट करून तर ठेवला होता. नंतर सकाळी सकाळी उठली, फ्रेश वगैरे झाली, त्यानंतर ब्लॅक कॉफी घेतली. आणि तर आमच्या बाबूची चालू आहे मस्ती, तो काय पॅन्ट घालायला तयारच नाही आहे, त्याच्यामुळं म्हटलं ठीक आहे. तर आता थोडंसं लक्ष देणं चालू आहे स्वतःकडे, त्याच्यामुळे सकाळचा चहा चहा तर पूर्ण बंदच केला आहे मी. ब्लॅक कॉफी, त्याच्यामध्ये साखर वगैरे काहीच नाही, सकाळी घेते. आणि इथं बाबूचं पण <laughs> चालू आहे मध्ये मध्ये, त्याची मावशी पण उठली आता. मी सकाळी उठून फ्रेश वगैरे झाली, पंचेचाळीस मिनिट मी थोडासा व्यायाम केला मोबाईलमध्ये बघून बघूनच, आणि त्यानंतर पाणी पिला एक ग्लास, त्यानंतर थोडा वेळ थांबली, परत मग ब्लॅक कॉफी घेतली. आता थोड्या वेळानंतर आंघोळ वगैरे करायची, झाडू वगैरे काय आहे घरातले कामं आवरायचे, आणि नंतर नाश्ता, मग बाकीची कामं तर कंटिन्यू चालूच राहत. बघा कसा बघतोय कॅमेऱ्याकडे, त्याला वाटत आहे असं ट्रायपॉड लावलं तर त्याला वाटत आहे काय आहे आणि काय नाही. त्याच्यासोबत बोलून बोलून आता कॉफी घेते. आणि सकाळी असा राहतो आमच्या घरात पूर्ण पसारा पसारा, कारण की हा खेळतो उठला की. त्यानंतर म्हटलं चला पहिली नाश्ता करूया, मग बाकीचे कामं. तर नाश्ता करायला घेतला, उपमा बनवते आणि उपमा सिम्पलच बनवते, कारण की बाबू पण खातो, मग जास्त तिखट वगैरे काही नसतो, कारण जास्त तिखट केलं तर मग त्याचं खायचं हे होतं. आता सर्व कामं बाजूला ठेवले, पहिले उशीर पण झाला आज उठायला पण, त्यामुळे म्हटलं पहिले नाश्ता करूया, नंतर मग राहिलेले बाकीचे कामं. घेतला नाश्ता बनवायला, तेवढ्यात बाबूचं पण ओरडणं चालू होतं, म्हटलं चला त्याच्याकडे पण बघूया काय म्हणतोय काय नाही. चालतंच आहे आपले कामं, तर आता दिवसभर कामच असतात. ते झालं, लगेच भांडे घासायला घेतले नाश्ता वगैरे करून. म्हटलं आंघोळ वगैरे नंतर करता येईल, पण हे रात्री माझे भांडे घासायचे राहिले ते लाईट नव्हती, त्याच्यामुळे मी काही भांडे वगैरे धुतले नाही. लाईट असली तर मी सर्व किचन वगैरे आवरून ठेवते, पण लाईट नसली ना तर मग बाबू घाबरतो, त्याच्यामुळे त्याच्याजवळच राहावं लागतं. म्हटलं चला ठीक आहे, कधीतरी मग सकाळी पण केलेलं काही हरकत नाही. त्यामुळे आधी फ्रेश वगैरे होऊन सर्व माझं मॉर्निंगचं काय रुटीन असते ते करून घेतलं, नंतर नाश्ता बनवून घेतला, म्हटलं आता चला ठीक आहे. त्याच्यानंतर घर वगैरे झाडून पुसून घेतलं, म्हटलं आता ठीक आहे, आता निवांत पहिले भांडे घासूया, नंतर आंघोळ वगैरे. तर मग आंघोळ कपडे हे तर आपले कामं कधी संपत नाहीत. आपण बायांचं असं असते की त्यांच्या ते म्हणतात ना पातीलाच पुजलेलं असतं, तसंच. चला ठीक आहे, जाऊ द्या. आणि भांडे घासायचा मला तर खूप कंटाळा येते, पण काय करावं आता, सकाळी उठलं तर भांड्याशिवाय तर दुसरं काही दिसत नाही. झाडून वगैरे तर लगेच होऊन जातं, पण भांड्याला टाईम लागतो थोडा. चला काही नाही, करून घेऊया.
आणि आज थोडंसं थकल्यासारखं पण वाटत आहे. आज मी जास्त म्हणजे पंचेचाळीस मिनिट व्यायाम केला, नाही तर जास्त तीस किंवा हां तीस पस्तीस मिनिट असते. आज दहा मिनटं एक्स्ट्रा केला, त्याच्यामुळे बॉडी पण पेन होते. आणि डिलिव्हरीनंतर माझं वजन वाढलं आहे, जास्तच वाढलं आहे. त्याच्यामुळं थोडं थोडं हो का होईना पण चांगल्या सवयी लावून, म्हणजे एकदमच नाही पण चांगल्या सवयी लावून, चांगलं हेल्दी खाऊन, हेल्दी पद्धतीनंच वजन कमी करायचं आहे. चार महिने लागो, सहा महिने लागो किंवा वर्ष लागलं तरी काहीच हरकत नाही, पण हेल्दी वेनेच करणार आहे. म्हणून आता चालू आहे, सुरुवात केली मी, दोन महिने झाले आणि बऱ्यापैकी मला माझ्यामध्ये फरक जाणवतो आहे. चला तिथं भांडे वगैरे सर्व घासून झाले. भांडे पण खूप सारे होते रात्रीचे, आताचे नाश्त्याचे, चहाचे. मी तर चहा घेत नाही, पण सिस्टर आहे माझी, ती घेते चहा, कारण की तिला उपवास पण आहेत नवरात्रीचे, ती घेऊन घेते. कधी कधी ती पण घेत नाही, पण रोज रोज नाही, पण एखाद्या वेळेस ठीक आहे. आज ती पण उशिरा उठली, मग ठीक आहे म्हटलं चहा तिने पण घेतला. आणि आता सर्व भांडे वगैरे धुवून किचन ओटा साफ करून घेते. बाकीचे काम अजून राहतातच, काम कधी संपत नाहीत, कारण की आपण आहेच. आणि बाई पण भारी देवा, तर तुम्ही ऐकलंच असेल, तिला काही आराम नसतं. थोडंसं आराम करायला गेलं तर त्याच्यामध्ये मुले येऊन जातात. असं जाऊ द्या, आपलं जीवनच तसं आहे. पण आता मी निर्णय घेतला चांगला की आता आपण यूट्यूबकडे लक्ष देऊ, परत स्वतःकडे पण लक्ष देऊ, हेल्दी खाण्याकडे लक्ष देऊ. कारण डिलिव्हरीच्या आधी म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये भरपूर काही काही खाण्यात आलं, म्हणजे तेलकट हे ते. डिलिव्हरीनंतर मग डिलिव्हरीच्या एक दीड वर्षानं पण भरपूर काही खाण्यात आलं, त्याच्यामुळे वजन वाढत वाढत गेलं. पण आता चला म्हटलं करूया, आता आंघोळ वगैरे करून घेते, बोलते नंतर तुमच्यासोबत. आंघोळ वगैरे झाले, आमच्या सिस्टरची आंघोळ केली, बाबूची पण केली. इथं मशीनला कपडे लावून दिले. मी हाताने कपडे धुत नाही, थोडे असले तरी मशीनमध्ये टाकते, कारण की तेवढा माझा टाईम वाचतो. मला बेडशीट वगैरे पण धुवायचे. हे बघा, कालच्या पावसामुळे, रात्रीच्या आणि कालच्या पावसाचं नुकसान, पूर्ण घ घराच्या मागे पण पाणी, घराच्या समोर पण पाणी. आणि आमचं घर शेवटी आहे शेताकडं, त्याच्यामुळं इकडं पूर्ण हिरवळच आहे. आणि पाणी बघा, जिकडं तिकडं पाणी साचलेलं आहे. इथून घराच्या समोर पण पाणी, बॅक साईडनं पण पाणी. दाखवते तुम्हाला. इथं बाबूची आंघोळ वगैरे करून त्याला झोपवलं, सिस्टर पण बसली. त्यानंतर मशीनमधले कपडे पण झाले, चला म्हटलं सुकवायला टाकूया, कारण कपडे तर सुकत नाहीत आणि मी ड्रायरला नाही लावत सहसा कपडे, कारण ड्रायरमध्ये एमर्जन्सी असली तरच लावते.
नाहीतर नाही. तर म्हटलं काही ब्लँकेट पण धुवायचे आहेत मला, बेडशीट हे ते, पण ऊनच नाही, त्याच्यामुळं चाललं आहे समोर लोटणं ते काम. पण बघू या दोन तीन दिवसात जर चांगलं ऊन पडलं तर ब्लँकेट वगैरे जे आहे ते धुवून टाकेल. परत घरातली भरपूर कामं राहिली दसऱ्याची, परत दिवाळी पण येते, थोडं थोडं करावं म्हटलं. आणि आमची दिवाळी आईच्या घरी होते की आमच्या घरी होते हे पण आम्हाला माहीत नसते, कारण फौजींना जर सुट्टी असली तर आमची दिवाळी आमच्या घरी, जर नसली तर मग आई पप्पाकडे जातो. मग एकटी तरी काय करणार, त्याच्यामुळं म्हटलं चला आता इथं कपडे वगैरे सुकायचे. आणि वातावरण जर बघितलं, बापरे बाप, इतकं डेंजर आहे ना हे वातावरण. न्यूज ऐकली कीच भीती वाटतं वातावरणाची, की आता कितीच येणार बाबा तू, कितीच दिवस येणार. थोडंसं पण बाहेर सुकत नाही आहे, काय नाही, फिरायला वगैरे काहीच नाही, फक्त घरामध्ये बसा बसा कंटाळून गेलं असं. असं ठीक आहे, आता काय करावं, त्याचं काम ते करते आपलं आपण. आणि कपडे काही जास्त नसतात आमचे, थोडेच राहतात. इथून पण नंतर भरपूर काम असतात, पण जाऊ द्या, थोडं थोडं होतं. काही काही व्हिडिओ शूट नाही करत मी दिवस, कारण बाबू असला तर तो मोबाईल किंवा ट्रायपॉड पण ओढून घेतो. जेवढं झालं माझ्याच्याने मी तेवढं करते. आणि आता वातावरण हे बघा किती डेंजर वातावरण हे. पाऊस बघा, पूर्ण दारासमोर पाऊस, पूर्ण झाडांचं नुकसान झालं आमचे, दोन तीन मोठे मोठे झाडं तुटून गेले. तर संध्याकाळचं शूट करायला घेतलं आहे, रात्रीचंच आहे, म्हणजे सात साडेसातचा. इथं सिस्टर पत्तागोबीची भाजी आणि चपात्या बनवते. आज स्वयंपाक तिच्याकडे आहे, तिला उपवास आहेत नऊ दिवस, पण म्हणे चल मी बनवतो. म्हटलं ठीक आहे, पत्तागोबीची भाजी आणि चपात्या. चला मग इथंच संपते व्हिडिओ, व्हिडिओला भेटू पुन्हा.